चला आज बनवूया चार किलोचे पापड. तर चार किलोचे पापड बनवण्यासाठी चार डाळ स्वच्छ उन उन्हामध्ये वाळवून आणि दळून घेतलेली आहे आणि त्यासाठी आता आपल्याला बनवायचा आहे मसाला, जे राम बंधु पापड मसाला, त्यापासून मी पापड तयार करणार आहे. तर त्या दोन किलो डाळीच्या पिठासाठी मी दीड लिटर पाणी घालणार आहे. म्हणजे असे मी तीन तीन तांबे पाणी घातलेलं आहे. अर्धा लिटरचा तांब्या आहे आणि त्यामध्ये तीन तांबे पाणी घातलेलं आहे. आणि आत्ता आपण पाणी थोडं कोमट झालं की मसाल्याचे पॅकेट घालून घेऊया. चार किलो मसाल्यासाठी मी चार पॅकेट मसाला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चारही पॅकेट पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. दोन पॅकेट टाकून झालेले आहेत आणि अजून दोन बाकी आहेत. तिसरं पण पॅकेट आता आपलं घातलेलं आहे. हेच लास्टवाला पॅकेट घालायचं आहे. आणि हे राम बंधु पापड मसाला घातल्यानंतर खूप खुसखुशीत आणि खूप चवदार असे पापड तयार होतात. तर हे बघा, आता अशा प्रकारे सर्व मसाला आपण पाण्यामध्ये हलवून घेऊया, कारण की त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला पाण्याला चांगली उकळी येऊ देईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. तर पाण्याला आता आपल्या उकळी आलेली आहे आणि आपण हलवत हलवत राहायचं आहे, कारण की उतू जाण्याची शक्यता आहे. गॅस कमी जास्त करून उकळवायचा आहे पाणी. आता आपला मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा जे मसाला घातलेला पाणी आहे याला कोमट होऊ देणार आहोत. आपल्याला पीठ एकदम कोमटच पाण्यामध्ये भिजवायचं आहे. तर आता आपण पीठ मळण्याची तयारी करूया. तर हे बघा, हे असं मी चार किलोचं पीठ घेतलेलं आहे. चार किलो एकामध्ये बसत नाही, त्यासाठी मी दोन दोन किलो भिजवून घेणार आहे. तर आता आपलं पाणी पण कोमट झालेलं आहे, पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तसंच घालायचं आहे पाणी. थोडं थोडं घालून आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तितकंच पाणी घालायचं आहे आपल्याला पिठामध्ये. पाणी व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, कारण की त्यातला काही काळी मिरी वगैरे मसाले असतात ते खाली बसलेले असतात. आणि अशा प्रकारे व्यवस्थित आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
हे पीठ आपल्याला कडकच भिजवायचं आहे. पाण्याची थोडी परत गरज आहे, त्यामुळे मी परत थोडंसं पाणी घालते. लागेल तितकंच पाणी घालायचं आहे आणि आपल्याला प पीठ म्हणजे खूप कडक असं मळायचं आहे. आता हे आपल्याला उद्याकड पापड करायचे आहेत, त्यामुळे मी आदल्या रात्रीच पीठ भिजवून ठेवते. तर हे बघा, अशा प्रकारे मी चार किलो डाळीचं पीठ भिजवलेलं आहे. त्यानंतर भांड्याला व्यवस्थित तेल लावून मळून घेणार आहे पीठ, म्हणजे चिकटणार नाही. अशा प्रकारे सगळीकडे चोळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला व्यवस्थित गोळा तयार करायचा आहे. या पिठाला खूप जोर द्यायला लागतो. अशा प्रकारे आपला पूर्ण पीठ गोळा करून तयार आहे आणि आता आपण याला व्यवस्थित घट्ट झाकण लावून ठेवणार आहे सकाळपर्यंत. तर आपला बघा किती छानपैकी गोळा मळून तयार आहे. हे बघा, अशा प्रकारे बंद याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आपली आता दुसऱ्या दिवशी पापड लाटायला घेतलेला आहे. पीठ पण व्यवस्थित मुरलेलं आहे आणि त्यासाठी आता मी घेतलेला आहे पाटा आणि वरवंटा. तर हे बघा, पाट्याला अगोदर आपण व्यवस्थित तेल लावून घेऊया छानपैकी. पाट्याला पण आणि वरवंट्याला पण तेल लावायचं आहे अशा प्रकारे, म्हणजे पीठ पाटा आणि वरवंट्याला चिपकणार नाही. त्यानंतर पिठाचा गोळा घेऊन आपल्याला कुटायचा आहे. हे कुटल्यानंतर पापड खूप खुसखुशीत होतात, त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम मऊ असं पीठ तयार करायचं आहे. हे बघा, आपलं पीठ एक लाटी कुटून झालेले आहे आणि पीठ पण खूप छान असं मऊ झालेलं आहे. वर्ष दोन वर्ष तो आरामात पापड चालतात. हे बघा, अशा प्रकारे दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि एका एकाच गोळ एका एकाच गोळ्याचे आपल्याला लोई बनवून घ्यायची आहे. व्यवस्थित मळून असं लांबट असं करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण असं भरपूर थोडंसं पातळ करून घेणार आहोत आणि त्यानंतर धाग्याने आता आपल्याला याला कापायचं आहे, त्याच्या लाट्या बनवायच्या आहेत. ते बघा, अशा प्रकारे त्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. एकाच आकाराच्या सर्व लाट्या बनवायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व लाट्या तयार करून घेते.
छानपैकी लाट्या आपल्या करून तयार आहेत. तर आता आपण ह्या व्यवस्थित पी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवूया, म्हणजे लाट्या आपल्या कडक होणार नाही. अशा प्रकारे सर्व पिठाच्या बनवून ठेवायच्या आहेत. आणि आता पाटा साईडला ठेवून पोळपाटावर छानपैकी पापड लाटूया. हे बघा, अशा प्रकारे पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. असं छोटीशी चपटी करायची आहे आणि छानपैकी पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे आपल्याला पापड. बघा, खूप छान असा गोल गोल पापड तयार होत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पापड लाटून घ्यायचे आहेत. छान असं मस्तपैकी आपला पापड तयार आहे एक लाटून. आणि याला आता आपल्याला घरातच सुकवायचे आहेत पापड. सगळीकडे पातळ असा पापड लाटायचा आहे. तर आपला पापड तयार आहे. तर हे बघा, आता आमच्या घरी आलेल्या आहेत बायका मदत करण्यासाठी पापड लाटायला. तर हे बघा, तीन तीन बायका आहेत आणि मी त्यांचा व्हिडिओ काढत आहे. आणि बायकांनी भरपूर असे पापड लाटून झालेले आहेत बायकांचे. रात्रीचे वाजले आहेत साडे अकरा आणि आपले पापड अजून पण एक ते दीड किलोचे पापड लाटायचे राहिलेले आहेत. छानपैकी वर्षभराचे चार किलोचे पापड आपले तयार आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व पापड आज मी फायनली तयार करणार आहे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि गप्पा पण खूप छान चालू आहेत बायकांच्या, खूप फास्टमध्ये पापड लाटत आहेत. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि बाय. वर्षभर काय दोन वर्ष पण पापड आरामात टिकतात हे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा.